सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आता ज्या गोष्टीची मला उत्सुकता होती ती गोष्ट आता उत्सुकता पूर्ण झालेली आहे आणि सिल्वर प्ले बटन जे आहे ते आजच पार्सल आलेलं आहे. तर हे सिल्वर प्ले बटन आहे ते डायरेक्ट अमेरिकेवरून युट्यूबने आपल्या या केलेल्या कार्याबद्दल गौरव केलेला आहे आणि 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्यामुळे हे सिल्वर प्ले बटन पाठवलेलं आहे. तर ते सिल्वर प्ले बटन काय आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्याच्या अगोदर ही माझी मुलगी ऐश्वर्या पाटील, तर हिनं सुद्धा छान छान गोष्टी म्हणून असे एक युट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तर तिच्याही चॅनलला भेट द्यावी आणि तुमच्या घरी लहान मुलं असतील तर त्यांना तिच्या गोष्टी आवडतील, तुम्हालाही तिच्या गोष्टी आवडतील. तर छान छान गोष्टी म्हणून असं तिचं चॅनल आहे, ऐश्वर्या पाटील नाव हिचं आहे, तर ते तुम्ही सर्च करा. आणि हा माझा मुलगा अंतरिक्ष पाटील. तर आता जे तुम्हाला सिल्वर प्ले बटन जे दाखवणार आहे ते तुमच्या आतापर्यंतच्या सहकार्याने हे शक्य झालेले आहे. आणि असंच जे प्रेम आहे तुमचं किंवा असंच जे सहकार्य आहे ते तुमचं कायमस्वरूपी राहावं आणि सर्वांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि आता मला सिल्वर प्ले बटन मिळालेलं आहे, भविष्यामध्ये गोल्डन प्ले बटन मिळावं आणि diamond play button सुद्धा मिळावं ही अपेक्षा आपल्याकडे करत आहे. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, परत सबस्क्राईब करायला सांगा आणि व्हिडिओ जे आहेत ते लाईक करायला सुद्धा सांगा. आता तुम्हाला सिल्वर प्ले जे बटन आहे ते पण दाखवणार आहे, ते आता खाली ठेवलेलं आहे, मी टेबलवर ठेवलेलं आहे, तर ते त्याचा रिव्ह्यू करून दाखवणार आहे. तर प्रत्यक्ष तुम्ही आता स्क्रीनवर बघा ते. तर हे ते सिल्वर प्ले बटन आहे, तर हे आता खोलून दाखवतोय तुम्हाला नेमकं याच्यामध्ये काय आहे ते बघूया आपण. तर हे कुरिअर जे असतं ते कुरिअरची ही पावती आहे. तर याच्यात काय लिहिलंय बघावं लागेल. आता इथं महादेव पाटील लिहिलेलं आहे आणि पुणे लिहिलं आहे, इथं पिनकोड नंबर वगैरे दिलेला आहे. हे UPS कंपनीचं नाव दिलेलं आहे, फर्स्ट फ्लाईटनं आलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने आहे, हे बाजूला ठेवू आपण. आणि आता जे आतमध्ये काय आहे ते नेमकं बघू आपण आता.
तर अशा प्रकारे हे आता ओपन केलेलं आहे मी. तर ह्याच्यामध्ये काय आहे बघू. ह्याच्यामध्ये हा पॅकिंगसाठी टाकलेला आहे आणि हे याच्यामध्ये लेटर आहे. You have just done something that very few YouTubers creators accomplish. You had an astonishing 1 lakh people subscriber to your channel. तर अशा प्रकारे हा दिलेला आहे आणि सुसन वॉझोकिकी यांचं हे सिग्नेचर आहे. तर ही सिग्नेचर अशा प्रकारे आहे. तर हे पण बाजूला ठेवतो आणि इथं कॉंग्रॅच्युलेशन म्हणून you on subscriber milestone म्हणून दिलेलं आहे. हे कार्ड टाकलेलं आहे त्यांनी. तर हे पण बाजूला ठेवतो आणि हे आपल्याला जे दिसत आहे तर हे Silver play button आहे. तर हे Silver play button अशा प्रकारे आहे. तर अशा पद्धतीने हे Silver play button आहे. तर ह्याच्यावर लिहिलेलं आहे बघा, याच्यावर लिहिलेलं आहे Universal Agro Media Patil presented to Universal Agro Media Patil for passing 1 lakh subscribers युट्यूबकडून आलेलं आहे. तर अशा प्रकारे हे आता काढून बघू आपण याच्यामध्ये काय आहे नेमकं. तर हे अशा पद्धतीनं हे आहे. याच्यामध्ये हा युट्यूबचा लोगो आहे, हा टाकलेला आहे त्यांनी. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे हे Silver play button मिळालेलं आहे आणि भविष्यात गोल्डन प्ले बटन आणि diamond play button मिळावं हीच आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.